नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. जरी झारखंड आणि पश्चिम बंगालवर कमी दाबाचं क्षेत्र असलं तरी त्याचा फार परिणाम पुढील भागात झालेला नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे कमी दाबाचं, त्यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील आज पावसाची हजेरी लागलेली आहे. हलका, मध्यम, काही ठिकाणी जोरदार अशा प्रकारचा पाऊस आज महाराष्ट्रात होताना दिसलाय. नाशिक आणि बुलढाणा किंवा छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग किंवा जळगाव दक्षिणमध्ये सुद्धा मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला काही दिवसापासून बघायला मिळतंय. विदर्भातील शेतकरी देखील पावसाला कंटाळले आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा आजचा आठ सात दोन हजार पंचवीसचा जो अहवाल आहे त्यानुसार जे पाणी प्रकल्प आहेत ते किती प्रमाणात भरलेत, आज आपण केवळ महत्त्वाच्या पाणी प्रकल्पांविषयीच बोलणार आहोत. आपण या ठिकाणी बघतो की मेजर पाणी प्रकल्प जे आहेत त्यामध्ये गेल्या वर्षी नागपूरला या डेटला सदोतीस शहात्तर टक्के पाणीसाठा होता, तो आत्ता छत्तीस अठ्ठ्याण्णव आहे. गेल्या वर्षी अमरावतीला चौतीस टक्के पाणीसाठा असताना यावर्षी मात्र तो ॲज ऑन today बेचाळीस टक्के झालेला आहे. गेल्या वर्षी छत्रपती संभाजीनगरला दहा टक्के पाणीसाठा सेम डेटला होता, आज मात्र तो जवळपास अठ्ठेचाळीस टक्क्यावर पोहोचलेला आहे. नाशिकला गेल्या वर्षी याच डेटला वीस टक्के पाणीसाठा जवळपास होता, तो आता त्रेसष्ट टक्क्यावर सध्याच पोहोचलेला आहे. पुण्याला पाणीसाठा गेल्या वर्षी सेम डेटला एकवीस ते बावीस टक्के होता, आता तो जवळपास अडुसष्ट टक्क्यावर पोहोचला आहे. गेल्या वर्षी कोकणामध्ये जे एकूण पाणी प्रकल्प आहेत ते या डेटला सदोतीस टक्के भरलेले होते, आत्ता ते जवळपास त्र्याहत्तर टक्के भरलेले आहेत. त्यामुळे आपल्या जर आपण या सर्व पाणी प्रकल्पाचा एकूण आकडेवारी बघितली, गेल्या वर्षी या आठ सात म्हणजे आठ जुलैला चोवीस टक्के पाणीसाठा महाराष्ट्रामध्ये होता, आज तो जवळपास साठ टक्क्यावर पोहोचला आहे. आणि जे मीडियम प्रकल्प आहेत, मायनर प्रकल्प आहेत, त्याची वॉटर लेवलसुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळेल. परंतु आपल्या दृष्टीने महत्त्वाचं हे आहे की गेल्या वर्षीच्या तुलनेत खूप बेटर परिस्थिती या वर्षी आहे. आपण बघतो की नऊ तारखेला विदर्भामध्ये उत्तरेकडून जोरदार पाऊस राहणार आहे, म्हणजे अमरावती, अकोला किंवा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. कोकणातही जोरदार पावसाची शक्यता उद्या आहे. इतरत्र हलक्या सरी होऊ शकतात.
दहा तारखेला आपण बघतो की विदर्भातील पाऊस थोडा कमजोर होईल, पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमजोर होईल, उत्तर महाराष्ट्रात हलक्या सरी असतील, कोकणात मध्यम सरींची शक्यता आहे. अकरा तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी परिस्थिती आहे. महाराष्ट्रातील पाऊस कमजोर होईल. बारा तारखेलाही विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रात हलक्या आणि मध्यम सरींची शक्यता कायम आहे. विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण तेरा तारखेला वाढण्याचे संकेत स्कायमेटने दिले आहेत. कोकणातला पाऊस कायम असणार आहे. चौदा तारखेला आपण बघतो की पुन्हा विदर्भात जोरदार पाऊस, मराठवाड्यात जोरदार पाऊस, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस आणि कोकणातही जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची हजेरी लागेल. पंधरा तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असं जोरदार पावसाळी परिस्थिती राहील. इतरत्र हलक्या मान्सून सरी होतील. सोळा तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती राहणार आहे. उद्या विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. विदर्भ आणि कोकणात जोर राहील. पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण आहेच, परंतु मराठवाड्यात हलक्या सरींची शक्यता दहा तारखेला आहे. विदर्भ आणि कोकण पावसाळी परिस्थिती राहील, इतरत्र पाऊस कमी होईल. महाराष्ट्रातील पावसाचा जोर बारा तारखेला कमी होतोय, कोकणात मात्र पावसाची सरी राहणार आहे. तेरा तारखेला विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही, कोकणात मात्र पाऊस आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण चौदा तारखेला आहे. पंधरा तारखेलाही विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर, जालना किंवा कोकण असं पंधरा तारखेला पावसाळी वातावरण आहे. सोळा तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे, इतरत्र पाऊस उघडलेला राहील. आपला अंदाज बघून शेतकरी आता तसे पर्जन्य साक्षर झालेले आहेत. त्यांना माहिती आहे की E C M W F model महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. सध्या पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे, इतरत्र पाऊस कमजोर होईल. दहा तारखेला केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. अकरा तारखेलाही पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे, कोकणातला पाऊसही कमजोर होईल. बारा तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाळी वातावरण नाही, कोकणात हलक्या मध्यम सरी होऊ शकतात. देशात जरी वातावरण बदलत असलं तेरा तारखेला तरी महाराष्ट्रात विशेष फरक पडणार नाही. मात्र चौदा तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा खास करून मध्यम ते जोरदार सरी होणार आहेत.
पंधरा तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाचा जोर वाढणार आहे. सोळालाही विदर्भ कोकणात पावसाची परिस्थिती आहे. मी जर पंधरा दिवसाचा अंदाज बघितला तर कोकणात पाऊस आहेच. पूर्व विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावतीचा पूर्व भाग या ठिकाणी शेतकरी पावसाला या पंधरा दिवसात कंटाळतील. अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, सोलापूर भागातही हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमी होणार आहे. थोडा अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस कमी असेल, परंतु बुलढाणा, अकोला आणि जालन्यामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता राहील. पुणे पूर्व आणि सातारा पूर्वमध्ये हलका मध्यम पाऊस होईल. सांगली, सोलापूरची आणि लातूर, धाराशिवची तीच परिस्थिती आहे, परंतु पिकांना आवश्यक असलेला पाऊस या भागामध्ये होणार आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, बीडमध्ये हलक्या सरी होऊ शकतात. मात्र जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पाऊस जोरदार राहणार आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होतील. दहा तारखेला भंडारा, गोंदियामध्ये पाऊस राहील. महाराष्ट्रातला पाऊस मात्र कमजोर होणार आहे. अकरा तारखेपासून थोडा पश्चिम महाराष्ट्राकडे पाऊस सरकेल. त्यामध्ये बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडा पावसाचा प्रमाण वाढू शकतं. बाराला विशेष पाऊस नाही. तेरा तारखेला सांगली, सोलापूर भागात पाऊस राहील. चौदा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. पंधरा तारखेलाही पश्चिम महाराष्ट्रासहित मराठवाडा, विदर्भात जोरदार पाऊस होईल. मात्र उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसात जोर कमी होणार आहे. सोळा तारखेलाही सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पाऊस आहे. आपण बघतो की या कालावधीमध्ये म्हणजे सतरा तारखेपर्यंत अगदी महाराष्ट्रातला बहुतांश भागातला पाऊस कमी होणार आहे. म्हणजे हा पावसाळी खंड म्हटला तरी चालेल. म्हणजे आपण साधारण बारा अकरा बारा तारखेपासूनच हे पावसाचं प्रमाण कमी होत जाणार आहे. एकोणीस तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल होईल. कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल, उर्वरित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल, पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढेल. वीस तारखेला कोकण विदर्भात जोरदार पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. महाराष्ट्रात मोठे पाऊस एकवीस पासून सुरू होऊ शकतात. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं वातावरण असणार आहे. बावीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस असेल. बंगालच्या उपसागरात होऊ घातलेलं कमी दाबाचं क्षेत्र किती प्रभावी होतंय आणि कोणत्या दिशेने जात आहे हे सर्व बाबी मला महत्त्वाच्या आहेत, कारण भुवनेश्वर विशाखापट्टणमच्या दरम्यान हे तयार होणं अपेक्षित आहे. आणि हे तयार होऊन जर महाराष्ट्राकडे आलं तर महाराष्ट्रात भरपूर पाऊस होणार आहे.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.